हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ इथं येत्या 10 सप्टेंबर रोजी ओबीसी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या रास्ता रोको आंदोलनाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन विकी देशमुख यांनी केलं आहे. ओबीसी समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी ही लढाई असल्याचं बोललं जात आहे. येत्या 10 सप्टेंबर रोजी औंढा नागनाथ इथं भव्य असं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. नुकतंच या संदर्भात औंढा नागनाथ येथील तहसील कार्यालयात या संदर्भात निवेदन देखील देण्यात आलं आहे.
सर्वांना जय ओबीसी. येत्या 10 सप्टेंबर वार बुधवार रोजी औंढा तालुका सकल ओबीसी समाजातर्फे भव्य रस्ता रोकोचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व तालुक्यातील ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा या रस्ता रोकोमध्ये सामील व्हायचे व आपल्या समाजामध्ये काही घुसखोर करून मागच्या दाराने आपल्या आरक्षणावर गदा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला आरक्षण अबाधित राहण्यासाठी आपल्याला येत्या 10 तारखेला रस्त्यावर उतरून आपला सरकारविषयी जाहीर निषेध करायचा आहे. तरी मी आपल्याला जाहीर आवाहन करतो की आपण देखील सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. जय ओबीसी.